Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तब्बल 62 विधानसभा मतदारसंघामध्ये विमुक्त जाती अ प्रवर्गामधील लोकांच्या मतदानामुळे आमदार निवडून येतात, परंतु हे आमदार आम्हा मतदारांची कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. म्हणून येत्या 2024 निवडणुकीमध्ये आमदार खासदारांना घरचा रस्ता दाखवू, असे गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी किनवट तालुक्यातील सारखणी इथे रास्ता रोको आंदोलन प्रसंगी त्यांनी सरकारला इशारा दिला आहे. यावेळी रास्ता रोको आंदोलनामुळे काही तास वाहतूक या ठिकाणी ठप्प झाली होती. यामुळे प्रवासी वर्गाची मात्र मोठी हेळसांड झाली आहे. महाराष्ट्र शासनानं विमुक्त भटक्या जमातींना लागू केलेली उन्नत आणि प्रगत गटाची अट त्वरित रद्द करण्यात यावी आदी मागण्यांसाठी किनवट माहूर राज्य महामार्गावरील सारखणी येथील वसंतराव नाईक चौकामध्ये गोर सेना आणि विमुक्त जाती अ प्रवर्गामधील सकल संघटनेच्या वतीनं जनआक्रोश रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रास्ताविक गोर सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांनी केलंय, तर मनोगत डॉक्टर राजेश चव्हाण, विजय चव्हाण जालना, गोरसेनेचे वाशिम जिल्हा सचिव निलेश राठोड, राजू रत्ने आदींनी व्यक्त केलंय. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन स्वीकारण्यासाठी किनवट महसूल विभागाचे मंडल अधिकारी सतीश दत्तुलवार तसेच तलाठी भानुदास काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी आंदोलनकर्त्यांचे मागण्यांचं निवेदन स्वीकारलं आहे.
काय अवैध घुसखोरी आहे, ती अवैध घुसखोरी थांबवली पाहिजे म्हणून गोरसेना विमुक्त जाती याच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आंदोलन करतोय. आणि महत्त्वाची मागणी अशी आहे की SIT लागू झाली पाहिजे. 2024चा रक्तनाते संबंधीचा जो GR आहे तो GR cancel झाला पाहिजे. 1449/2014चा राज्य मागासवर्गीय अहवाल त्या ठिकाणी स्वीकार करण्यात यावा आणि त्यासोबत ओरिजिनल राजपूत भामटा समाजाचे लोक महाराष्ट्रामध्ये कुठे निवासाला आहेत ते त्या ठिकाणी ती यादी प्रदर्शित झाली पाहिजे. या मागण्यांसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि इथे सारखणी इथे आंदोलन त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. पुढची भूमिका अशी आहे की हे आंदोलन आम्ही तीव्र प्रकारे करणार. गावागावामध्ये, तांड्या तांड्यामध्ये या सरकारचं प्रतिमादहन, जोडे मारो आंदोलन करून ते व्हायरल करणार आणि येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये या सरकारने जर आमचे प्रश्न नाही सोडवले तर त्यांना आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार.
ओके, एक मिनिट, ओके.
मझहर शेख, C 24 तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.